आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या मराठवाड्यात सर्वात जास्त शिकलेली मुलं आपल्या जिल्ह्यात आहेत, धाराशिव जिल्ह्यात आहेत. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेकाराची संख्या महाराष्ट्रात सर्वात जास्त सुशिक्षित बेकार कुठं असेल तर आपल्या जिल्ह्यात आहेत. त्यांच्या शिक्षणाकडे आज आईबाप का
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. भूम तालुक्यात मान्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचे भव्य दिव्य स्वागत व सभा. प्रमुख उपस्थिती संजय राऊत, शरद कोळी, धाराशिव जिल्ह्याचे बुलंद आवाज शंकर तात्या बोरकर, ओमराजे निंबाळकर, माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील, धाराशिव जिल्हा प्रमुख रणजितदादा पाटील उपस्थित. बहुमत तालुक्यातील शाहू महाराज पाटील साहेब व त्यांचे सहकारी तसेच वाशी तालुक्याचे तालुका प्रमुख विकासभाऊ मुळवणे, शहर प्रमुख अनिल नाना गवारे, उपशहर प्रमुख अरुणजी नलवडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुकाळे.
हजारो लोकांचे जीव वाचवले. कोरोनाच्या काळामध्ये बाजूच्या घराचा माणूस घरा आपल्या घरात येऊ शकत नव्हता. अशा पर परिस्थितीमध्ये माननीय उद्धव साहेबांनी आता कोरोनाच्या काळामध्ये आता महाराष्ट्राच्या गावागावात दवा पोचवला. ते रेमेडीचे इंजेक्शन प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाठवले गेले. जे मिळत नव्हते त्यांनी प्रायव्हेट कंपनीकडून मागून घेतले, बेंगलोरहून मागून घेतले आणि तुम्हाला दवाखाने इंजेक्शन पुरवले गेले. आणि म्हणजे तुम्ही काय केलं अडीच वर्ष? अरे भाजपवाल्यानं तुम्हाला माहीत आहे का, अडीच वर्षामध्ये गाव बंद होतं, घर बंद होती, दरवाजा गाव ना गाव बंद असायचं. आणि मग ते उद्धव साहेब कुठले दौरा काढायचे? कोरोना काळात कुठला दौरा काढला असता?
पाच वर्षासाठी मंत्री, पाच वर्षासाठी जी जनता निवडून देऊ शकते ती जनता तुमच्या खुळखुळाही करू शकते. हे काय म्हणतोय, निवेदन घ्यायचं नाही मी ठरवणार, तर तो मागे सर. अरे त्यांनी मतं टाकली तुम्हाला, निवडून दिलंय, एवढ्या मस्तीने बोलताय होय? एवढा पण माज बरा नव्हा. अरे जनता आहे बाबा. मित्रांनो, तिकडे एक एवढं होऊन देखील पक्ष फोडला, धनुष्यबाण दिला, तेवढ्यावर देखील या शिंदे आणि मिंदे आणि भाजपचं मन समाधान झालं नाही. एवढं झाल्यानंतर देखील या फडणवीसाला झोप लागत नाही, शिंदेना झोप लागत नाही. रोज उठल्यानंतर प्रत्येक कार्यक्रमामध्ये उद्धव साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या भाषणाची सुरुवात होत नाही.
अरे का भेटा आमच्या उद्धव साहेबांना एवढं? का भेटा उद्धव साहेबांना? कारण तुम्हाला कळून चुकले, या गद्दाराला तर उद्धव साहेब मातीत काढल्याशिवाय राहणार नाहीत, पण भाजपला देखील या महाराष्ट्राने तडीपार केल्याशिवाय उद्धव साहेब स्वस्थ बसत नाही. हे आता या भाजपवाल्याला कळलंय.
तुम्हाला वाटतं का नाही मी हिंदुत्व सोडलं? मी काही चूक केली असं तुमचं मत आहे? कारण मी जनतेच्या न्यायालयात न्याय मागणारा माणूस आहे. न्यायालयाकडनं, सर्वोच्च न्यायालयाकडनं मला न्यायाची अपेक्षा जरूर आहे, पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तो सनी देओलचा डायलॉग अजून संपता संपत नाही. काल सुद्धा तारीख पडली आणि कालच्या तारीख पडताना, कालची तारीख देताना सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींनी जी एक विचारणा केली मिंध्यांच्या सरकारला, मिंध्यांच्या वकिलाला, की मध्ये त्यांनी जो एक लवाद नेमला होता तो नार्वेकर, या लवादाने जो निकाल दिलेला आहे तो सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या बाहेर वाटत नाही का? म्हणजे याचा अर्थ हे सरकार पूर्णपणे घटनाबाह्य आहे. जो पक्षांतराचा कायदा आहे तो मोडून या मिंध्यांनी पक्षांतर केलेला आहे. आणि बरं तर बरं पक्षांतर केलाच, पण आपली पवित्र शिवसेना जी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली, ती तोडण्याचा एक प्रयत्न करतात. आणि याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्ष तर आहेच, पण निवडणूक आयुक्त सुद्धा आहे, हे मी जाहीर आरोप करतोय. कारण सर्व